नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 17 सप्टेंबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग त्यांनी खूपच जबरदस्त दाखवलेला आहे. कारण इकडे पार्थ आणि काव्यामधलं प्रेम खुलत असतं, तर पार्थ काय करत असतो, तिचा हात दुखत असतो, त्यामुळे तिचा हात दाबून देत असतो आणि तेव्हा काव्या हात दाबून घेता घेता थोडंसं तिला डुलकी लागते आणि ती पार्थच्या खांद्यावरती झोपीसुद्धा जाते. आणि दुसरीकडे तर मात्र मित्रांनो आता नंदिनीने युगला रंगेहात पकडलेला आहे आणि तो फोनवरती जे काही बोलत असतो, त्याचं जे काही मॅटर झालेलं असतं त्याबद्दल, तर ते थोडंसं नंदिनीने ऐकलेलं असतं आणि आता या दोघांच्या मधलं भांडण दाखवलेलं आहे. आणि त्यानंतर जीवाने या दोघांच्या मध्ये पडून युगला नंदिनीची माफी वगैरे मागायला लावलेली आहे. त्यामुळे आता नंदिनीला परत जीवाचा अभिमान वाटतो आणि ती आता थोडं थोडं त्याच्यासुद्धा प्रेमात पडू लागते आणि त्यानंतर युगला सुद्धा त्या गोष्टीचा पश्चाताप होतो खरा. आणि त्यानंतर चक्क काव्या पार्थला न सांगता म्हणजे त्याचं जे घड्याळ फुटलेलं असतं ते रिपेरी करायसाठी चक्क एकटीने बाहेर गेलेली आहे. आणि आता त्यानंतर अनिशाला सुद्धा ती भेटते आणि ते सर्व काही सांगते. तर अनिशा सुद्धा इथे आश्चर्यचकित झालेली आहे. ती त्याला म्हणते, अरे वा, तू पार्थचं घड्याळ रिपेरी करायला गेली होतीस, म्हणजे त्यांना सरप्राईज द्यायसाठी. आणि तिला म्हणते, अरे वा, तुझं जे काही हे बदलतं रूप आहे ना ते मला खूप आवडलं. आणि आता काव्या सुद्धा पार्थच्या प्रेमामध्ये पडत आहे. तर मित्रांनो हे सर्व काय कसं घडलं हे सुरुवातीपासून आपल्या व्हिडिओमध्ये बघूयात. मित्रांनो पार्थ आता सकाळी सकाळी थोडासा जागा होतो आणि तेव्हा काव्याचा हात अजून सुद्धा पार्थच्या डोक्याखालीच असतो. तर पार्थ हळूच काव्याला काव्या काव्या अशी हाक मारतो आणि त्यानंतर एकदमच जोराने ओ फिसकारलेली मांजर असं ओरडतो आणि तसं ओरडल्यानंतर काव्या जोराची दचकते आणि उठूनच बसते आणि खूप घाबरते. तर तेव्हा पार्थ सुद्धा तिच्याकडे डोळे मोठे करून बघू लागतो आणि काव्या सुद्धा त्याच्याकडे एकदम डोळे मोठे करून बघू लागते. आणि आता काव्या पार्थला म्हणते, अहो काय आहे, बावळट आहात का तुम्ही, जरा किती मोठ्याने ओरडतात, घाबरले ना मी. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, अहो तुमच्या ओरडण्याने मी सुद्धा घाबरलो, पण अहो माझ्या उशाशी काय करत होता तुम्ही, असं तो थोडा हसतच आता तिला विचारतो. तर तेव्हा काव्या काही न बोलता त्याच्याकडं रागानेच बघत असते आणि आता तिचा हात थोडासा दुखत असतो. तर तेव्हा पार्थ आता तिला विचारतो, काय झालं, हात दुखतोय का तुमचा? तर तेव्हा काव्या सांगते, हो तुमच्यामुळेच दुखतोय माझा हात. तर पार्थ तिला विचारतो, माझ्यामुळे? तो कसा काय? तर आता काव्या त्याला सांगू लागते, रात्री ना तुम्ही खूप कुडकुडत होतात आणि एसीचं टेम्परेचर वाढवायसाठी मी रिमोट शोधत होते आणि तो रिमोट काय सापडलाच नाही आणि तुमच्या काळजीपोटी तुमच्या अंगावरती ब्लँकेट टाकायला गेले आणि हात अडकला ना माझा आणि तो दुखतोय आता मला. तर तेव्हा पार्थ अजूनच आनंदित होतो आणि हसत हसत काव्याला विचारतो, काय सांगताय? तर तेव्हा काव्या अजून रागाला येते आणि म्हणते, हे कसले प्रश्न विचारताय तुम्ही? तर पार्थ आता आपला थोडासा मूड चेंज करतो आणि म्हणतो, काय सांगताय, माझ्या डोक्याखाली तुमचा हात अडकला? तर तेव्हा काव्या हो हो असं म्हणत असते. तर आता पार्थ मनातल्या मनात एकदम खूप खुश होतो आणि म्हणतो, काव्याला इतकी काळजी वाटते माझी, अभी शादी का जरूर कुछ होगा.
असं तो विचार करत असतो, आनंदित होत असतो. तर तेव्हा काव्या परत त्याच्यावरती जोराने ओरडते, कुठे ठेवला होता ते एसीचा रिमोट? तर पार्थ म्हणतो मला काय माहिती. आणि आता काव्याचं लक्ष त्या म्हणजे रिमोटकडे जातं आणि तेव्हा पार्थचं सुद्धा लक्ष त्या रिमोटकडे जातं आणि पार्थ लगेचच ते रिमोट ढकलून की नाही उशीच्या खाली टाकतो. आणि काव्या आता त्याच्यावरती ओरडू लागते, काय आहे हे? अरे वा, स्वतः डोक्याखाली घेऊन झोपायचं एसीचं रिमोट आणि वरती स्वतःच कुडकुडत बसायचं, चांगलंच चाललंय की तुमचं. तर तेव्हा पार्थ तर हसतच असतो आणि म्हणतो ते तर चांगलंच चाललंय की, पण यात माझी काय चूक आहे? तर काव्या म्हणते अहो तुमचीच चूक आहे ना, तुम्ही एसीचं रिमोट डोक्याखाली घेऊन झोपलात, तुम्ही कुडकुडायला लागलात आणि मी तुमच्या अंगावरती ब्लँकेट घालायला गेले, त्या नादात माझा हात डोक्याखाली अडकला आणि आता तो माझा हात दुखतोय. तर तेव्हा पार्थ आता थोडंसं काळजीने तिला विचारतो, खरंच खूप दुखतोय का हो? तर तेव्हा काव्या आता नाटक कर म्हणजे त्याला ती चिडलेली असते, म्हणते मला ना खोटं बोलायचा छंदच आहे, हॉबीच आहे ती माझी. तर तेव्हा पार्थ हसू लागतो आणि म्हणतो हो हो खरंच आहे, ते तर खरंच आहे. तर काव्या आता डोक्याला कपाळाला हातच मारते, म्हणते काय काय हसताय कसले काय तुम्ही? तर पार्थ आता तिला म्हणतो अहो खूप दुखते का, द्या इकडे मी चेपून देतो. तर तेव्हा काव्या म्हणते काही सुद्धा गरज नाही आहे आणि तसं सुद्धा ना तुमच्या चेपून देण्याने काही फरक पडेल असं मला नाही वाटत. तर पार्थ म्हणतो एक मिनिट एक मिनिट, माझ्या हाताला ना अंडर एस्टिमेट करू नका, माझ्या हाताला ना खूप गुण आहे हो, मी चेपून देतो ना तुम्हाला. तर तेव्हा काव्या उठून उभी राहते आणि म्हणते नाही नको आहे मला काही, तुमचे गुणदोष सगळे तुमच्याजवळच सांभाळून ठेवा, मला काही सुद्धा नको आहे. तर तेव्हा पार्थ सुद्धा आता उठून तिच्या समोर येतो आणि म्हणतो हे बघा, तुम्ही मला रात्रभर थंडी वाजत होती म्हणून माझ्या अंगावरती ब्लँकेट टाकलं, तर रात्रभर माझ्या उशाशी झोपून होतात आणि माझ्यासाठी तुम्ही आता एवढे कष्ट घेतलेले आहेत, तर मग मला सुद्धा तुमच्यासाठी कष्ट घेऊ देत ना, हात चेपू देत तुमचे. तर तेव्हा काव्या म्हणते नाही नाही काही गरज नाही आहे असं म्हणून ती चाललेली असते. तर पार्थ आता जोराने तिच्यावरती ओरडतो, ए गप्प बसा, बसा इथे खाली, माझ्यामुळे झाले ना तुमच्या हाताला इथे असं, बसा इथे असं म्हणून तो परत तिच्यावरती ओरडतो. आणि काव्या बोलायचा प्रयत्न करत असते तर तेव्हा एकदम तिला गप्प करतो आणि परत जोराने बसा बसा इथे, चुप्प बसा असं त्यानं सांगितल्यानंतर काव्या खरोखरच बसते. तर आता पार्थ म्हणतो चला आता पाय वरती करा असं सांगून आता तो तिच्या शेजारी जाऊन बसतो आणि त्यानंतर तो आता तिचा हात आपल्या हातामध्ये घेऊन तो दाबू लागतो. तर तेव्हा आता अचानक एकदम रोमॅन्टिक वातावरण होतं आणि गार असा वारा सुद्धा सुटतो आणि काव्यासुद्धा छान पार्थकडे बघून तिचा हात दाबून घेत असते आणि ती सुद्धा एन्जॉय करत असते, म्हणजे तिला सुद्धा ते छान वाटत असतं. आणि पार्थ तर काय रोमॅन्टिक मूडमध्ये अगदी छान असा हळुवारपणे तिचा हात दाबून देत असतो आणि काव्यासुद्धा एकदम रोमॅन्टिक नजरेने मधून मधून चोरून चोरून पार्थच्या नजरेत बघत असते आणि पार्थने तिच्याकडे बघितल्यानंतर परत आपली नजर चोरून घेते. आणि आता काव्याला ते दाबून घेत असताना अचानकपणे झोप येऊ लागते आणि काव्या खरोखरच झोपी जाते आणि तिला डुलका लागतो आणि ती आपली मान टाकत असते. तर तेव्हा पार्थ लगेचच तिला खांदा देतो आणि काव्या आता पार्थच्या खांद्यावरती झोपते.
आणि ते बघून पार्थ तर मात्र खूपच खुश होत असतो. तर मित्रांनो, आता यांचं हे सगळं काही असं रोमॅन्टिक सुरू असतं आणि त्यांनी आता परत इकडे युगचा सीन दाखवलेला आहे. युग कोणाबरोबर तरी फोनवरती बोलत असतो आणि म्हणत असतो की अरे यार, मला माहिती आहे मी माती खाल्लेली आहे आणि काल हीच माती ना लेटर थ्रू काल माझ्या घरामध्ये आलेली होती. कसं बसं सावरलं म्हणून ठीक, नाहीतर खूप अवघड झालं असतं यार. आणि आता मला ना खूप भीती वाटायला लागलेली आहे, घरच्यांना कळालं तर काय करू मी. आणि असं वाटतंय ना त्या मुलीच्या नादी लागून नको त्या लपड्यात पडलो मी आणि सगळं काही ओढावून घेतलं मी आणि काही कळत नाहीये रे. आणि काही जरी झालं ना तर या आठवणी डोक्यामधून जात नाहीयेत रे यार. आणि पण बघू, आत्ता तरी ही गोष्ट ना मी घरामध्ये कोणाला सुद्धा सांगणार नाहीये असं तो म्हणत असतो. आणि जरासं दरवाजाच्या दिशेने बघतो तर मित्रांनो इथे चक्क नंदिनी येऊन उभारलेली असते आणि त्याला माहिती सुद्धा नसतं आणि नंदिनीने हे सर्व काही ऐकलेलं असतं. आणि आता युग लगेचच फोन कट करतो आणि नंदिनी समोर जाऊन उभा राहतो आणि तिने काही ऐकलेलंच नाही आणि आपण काही या असलं काही बोलतच नव्हतो असा तो काही सर्व काही फेसवरती एक्सप्रेशन दाखवू लागतो. आणि हसत हसत नंदिनीला म्हणतो गुड मॉर्निंग वहिनी. आणि थोडंसं विषय बदलत म्हणतो अरे वा क्या बात आहे, काय मस्त खमंग सुटलेला आहे किचनमधून आणि काय ब्रेकफास्टला आज काय बनवलंयस. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते अरे तुला जे काही हवंय ना ते मी बनवून देईन तुझ्यासाठी. तर तेव्हा युग म्हणतो अगं माझे ना जीवादादासारखे काही चोचले नसतात, मला काहीही चालेल असं म्हणून तो आता विषय सर्व काही सावरून आतमध्ये चाललेला असतो. तर तेव्हा आता नंदिनी त्याला बरोबर पकडते, म्हणते युग विषयाला ना बगल देऊन जाऊ नकोस. आणि तेव्हा आता रम्यासुद्धा तिथे साफसफाई करत आलेली असते आणि आता बरोबर ती कान टवकारून त्या दोघांच्याकडे बघू लागते. तर तेव्हा युग ते आता नंदिनीला म्हणतो अगं वहिनी तू काय बोलतेस, मी फक्त तुला ब्रेकफास्टबद्दल बोललो. तर नंदिनी आता बरोबर त्याला परत त्या विषयावरती आणते, म्हणते हो ते कळालं मला, पण मी कशाबद्दल बोलते ना हे तुला चांगलंच माहिती आहे. आणि असं तिने म्हटल्यानंतर आता युग मात्र परत घाबरू लागतो. तर नंदिनी आता त्याला म्हणते आत्ताच मी तुला फोनवरती कुणाशी तरी बोलताना ऐकले की मी आत्ताच ही गोष्ट कुणालाच घरामध्ये सांगणार नाही आणि काय झाले खरं खरं सांग, काय लपवतोयस तू, असं ती विचारत असताना आता रम्या बरोबर त्यांचं दोघांचं बोलणं ऐकण्यासाठी आडोशाला उभी राहते. तर युग मात्र आता परत आडेवेडे घेऊ लागतो, म्हणजे तो तिला ते काही खरं सांगत नाही आणि तिला म्हणतो अगं वहिनी तू ना चालत्या गाडीमध्ये चढतेस, अगं मी माझ्या मित्राला सांगत होतो की मी लवकरच हॉस्टेलमध्ये येतोय आणि ती गोष्ट ना मी आत्ता कोणाला सांगू शकत नाही एवढंच आहे. तर तेव्हा आता नंदिनीला थोडंसं ते पटतं आणि नंदिनी विचारते नक्की का. तर तेव्हा आता युग मात्र थोडासा रागाला येतो आणि म्हणतो वहिनी अगं तू मला पुन्हा पुन्हा सारखं तेच प्रश्न विचारतेस, जाऊ का मी आता प्लीज, असं म्हणून तो चाललेला असतो. तर नंदिनी परत त्याला थांबवते तर तेव्हा युग तिच्यावरती जरा चिडतोच, म्हणतो अगं आता काय आहे वहिनी, तू का मला परत परत सारखं सारखं थांबवतेस? तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, ए बघ युग, मी तुला आल्यापासून बघते, तू ना मला खूप घाबरल्यासारखा वाटतोयस आणि गणपतीमध्ये सुद्धा तू बाप्पासमोर किती वेळ हात जोडून उभा होतास. अरे तुझे डोळे भरलेले होते, पाहिलं ना मी, चेहरा टेन्स वाटत होता रे तुझा. आणि काहीही असेल ना तर तू माझ्यासोबत शेअर करू शकतोस. अरे आनंद निवासमध्ये मी इतक्या लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करते, जे बोलत नाहीत ना ते सुद्धा बोलायला लागतात. प्लीज तुझ्या मनामध्ये जे काही आहे ना ते मोकळेपणाने शेअर कर माझ्यासोबत. हे बघ, तू किती जरी लपवत असलास ना तरी सुद्धा मला माहिती आहे की ते जे काही लपवत आहेस ना ते तू सांगत नाही आहेस. अरे हे बघ, वहिनी म्हणून नाही तर मैत्रीण म्हणून तू माझ्यासोबत शेअर करू शकतोस. अरे बोल ना, काय प्रॉब्लेम आहे? तर आता युग तिच्यावरती जोराचा चिडतो, म्हणतो अगं तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का? का सारखं सारखं मला सांगायला लावतेस? आणि कशाला हवेत ग तुला माझ्या चौकशा? तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, अरे तू पण ओरडतोयस कशासाठी? मी तर तुझ्या काळजीने विचारत होते. तर युग अजून जोराने ओरडतो, कशाला पाहिजे काळजी? अगं मी काय लहान मुलगा आहे का काळजी करायला? तर असं या दोघांचं चालत असताना रम्या मात्र आडोशाला उभा राहून ते सर्व ऐकत असते आणि तिला मात्र या सगळ्या गोष्टीचा आनंद होतो आणि म्हणते, क्या बात आहे, युग आता नंदिनीवरती ओरडतोय. येस, असंच पाहिजे. अरे युग सुनव तिला, चांगलंच सुनव. प्रत्येकाला शहाणपणा शिकवायचा वसा घेतलाय ना हिने, उतरव आता तिची मिजास. तर इकडे नंदिनीवरती युग ओरडतच असतो, म्हणतो हे बघ, माझ्या पर्सनल आयुष्यामध्ये ना कोणी इंटरफेअर केलेलं मला अजिबात आवडत नाही. So please let me live my life please, कळत नाहीये का तुला? असं तो आता जोरजोराने तिच्यावरती ओरडत असतो आणि इतक्यात आता मित्रांनो जीवा तिथे येतो आणि तो युगवरती जोराने ओरडतो, युग कसं बोलतोयस तू हे? अरे नंदिनीशी बोलतोयस याचं भान ठेव. तर तेव्हा युग जीवाला म्हणतो, अरे मग सांग ना तुझ्या बायकोला माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करू नकोस म्हणून. तर तेव्हा युग त्याला म्हणतो, अरे तुमची काळजी केली म्हणजे तुम्हाला लगेच इंटरफेरन्स वाटतो का रे? तर तेव्हा युग जीवाला म्हणतो, अरे तुला माहिती तरी आहे का आमच्या दोघांमध्ये कशामुळे भांडण झाले ते? तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो, अरे मला ते जाणून घ्यायचंच नाही आहे, कारण नंदिनी ना तुला राग येईल असं काही बोललीच नसणार आहे, मला गॅरंटी आहे तिची. तर तेव्हा युग त्याला म्हणतो, हो रे बाबा बरोबर आहे, आता काय बायको आली मग तू आता भावाशी असंच वागणार. आणि त्यानंतर तो नंदिनीला सुद्धा म्हणतो, आणि हो नंदिनी वहिनी, मी पहिला आणि तुला शेवटचं सांगतो, I am all fine, माझं टेन्शन तू घेऊ नकोस आणि माझ्या एक्सप्रेशनवरून ना माझ्या मूडचा अंदाज लावू नकोस. असं तो आता जीवाच्या समोर नंदिनीला बोट करून बोलत असतो. तर तेव्हा जीवा मात्र खूप रागाने लालबुंद झालेला असतो. आणि आता त्यानंतर युग रागारागातच आतमध्ये चाललेला असतो आणि आता जीवा युगचा हात पकडतो आणि त्याला मागे खेचतो आणि त्याला म्हणतो, अरे वाईंग्या, सॉरी म्हण नंदिनीला. तर तेव्हा नंदिनी आता जीवाला थांबू लागते, अहो कशाला सॉरी, तो एवढं काही मला बोललेला नाही आहे, त्यामुळे नको सॉरी वगैरे काही. तर आता जीवा खूप रागात असतो आणि डोळे मोठे करूनच तो युगकडे बघत असतो आणि नंदिनीला हात करून तो थांबवतो आणि परत युगला म्हणतो, सॉरी बोल युग. तर युग सुद्धा काही मागे हटत नाही, तो जीवाला म्हणतो, माझा काय संबंध आहे हिला सॉरी म्हणायचा, मी नाही म्हणणार हिला सॉरी.
तर तेव्हा आता जीवा युगला म्हणतो, आणि तू जर सॉरी म्हणला नाहीस ना तर आत्ता तुझी बॅग पॅक करून ना मी तुला हॉस्टेलला पाठवून देईन. अरे ही पद्धत नाही आहे नंदिनीशी बोलण्याची आणि आपल्यावरती तसे संस्कार सुद्धा नाही आहेत, त्यामुळे सॉरी म्हण. तर तेव्हा युग त्याला म्हणत असतो, अरे पण दादा. तर तेव्हा युग असं बोलत असताना जीवा त्याला म्हणतो, सॉरी म्हणणार आहेस का नाही, आणि मी तुला शेवटचं विचारतोय. आणि त्यानंतर त्याच्या गालाला हात लावतो आणि म्हणतो, यानंतर विचारणार नाही. तर मित्रांनो आता युग अखेरीस नंदिनीच्या समोर जातो आणि आपले हात जोडतो आणि नंदिनीला सॉरी असं म्हणतो. आणि त्यानंतर जीवासमोर जातो आणि त्याच्या डोळ्यामध्ये थोडंसं पाणी आलेलं असतं आणि तो जीवाला म्हणतो, नाव हॅपी हॅपी झालास ना तू, असं म्हणून तो आता रागारागात परत आतमध्ये निघून जातो. तर आता रम्याने हे सर्व काही लाईव्ह बघितलेलं असतं आणि ती खूपच आनंदित झालेली असते आणि ती मनातल्या मनात म्हणते, अरे वा, युग आणि नंदिनीमध्ये वादाची ठिणगी आणि हे सगळं नंदिनीमुळे सुरुवात झालं. अरे वा वा, आता ना आमच्या मनासारखं होऊ शकतं. म्हणजे आता नंदिनीवरती चिडलेला युग माझ्याकडे मन मोकळं करूच शकतो, कारण कितीही झालं तर मी बहीण आहे त्याची, माझ्याशी मन मोकळं करणार नाही तर मग कोणाशी करणार, असं म्हणून ती भलतीच खुश झालेली असते आणि आता ती तिथून निघून जाते. तर तेव्हा इकडे जीवासुद्धा आता रागारागात निघून चाललेला असतो. तर तेव्हा नंदिनी त्याला थांबवते आणि विचारते, अहो कशाला त्याला सॉरी म्हणायला लावलं? तर जीवा म्हणतो, कशाला म्हणजे तो कसं बोलत होता, हॉस्टेलला जाऊन ना त्याला शिंग फुटलेली आहेत आणि हा असा आगाऊपणा ना मी सुद्धा कधी केला नाही. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अहो ठीक आहे, हे वयच तसं असतं आणि या वयामधली सगळीच मुलं ना थोड्याफार फरकाने गरम डोक्याचीच असतात. अशा वेळी ना आपणच प्रेमाने समजावून सांगून त्यांच्या मनामधलं सगळं काही काढून घ्यायचं असतं. तर तेव्हा जीवा आता तिला म्हणतो की नाही करेक्ट आहे तुझं, पण तू चांगलं काही करायला गेल्यानंतर ना तुझा अपमान कोणी केलेला मला सहन होणार नाही आणि युगला तो अधिकार सुद्धा नाही, असं तो आता नंदिनीच्या वतीने बोलत असताना नंदिनीला मात्र जाम भारी वाटतं त्या गोष्टीचं आणि ती मनातल्या मनात एकदम स्माईल करत असते आणि आता एक छोटीशी स्माईल जीवाला देऊन thank you असं म्हणते. तर तेव्हा आता जीवा तिला विचारतो, पण thank you का? तर नंदिनी म्हणते, कालपासून चिडला होतात तुम्ही माझ्यावरती आणि आत्ता लगेच माझी बाजू घेऊन भांडलात आणि माझ्यावरचा राग सोडलाय का यासाठी? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, अजिबात नाही, तुझी बाजू घेतली म्हणजे तुझ्यावरचा राग सोडला असं अजिबात होत नाही, कारण मला जे खटकतं ना ते मी सहजासहजी विसरत नाही, असं सांगून तो आता रागारागात थोडंसं निघून जातो तिथून. तर मित्रांनो आता यांचा सीन इकडे संपल्यानंतर परत आता त्यांनी इकडे मानिनी आणि पार्थ यांच्यामधला सीन दाखवलेला आहे. पार्थ आणि मानिनी टेबलवरती नाश्ता करत बसलेले असतात. तर तेव्हा मानिनीला आता तो क्षण आठवतो ज्यावेळेस काव्या पार्थवरती ओरडत असते आणि तिने गैरसमज करून घेतलेला असतो. आणि त्यानंतर पार्थने तिला सांगितलेलं असतं की आज एक क्लायंट आलेले होते आणि त्यांनी माझ्यासाठी आणि काव्यासाठी ट्विन वॉच गिफ्ट आणलेलं होतं आणि माझं घड्याळ त्यांनी हातात घेतलं होतं, ते बघता बघता पडलं आणि फुटलं. असा ती सगळा काही विचार करत असते, सगळं काही आठवत असते. तर तेव्हा पार्थ आता तिला म्हणतो, आई जरा ब्रेड दे गं. तर मानिनीचं मात्र त्याच्याकडे काही लक्षच नसतं.
तर पार्थ आता तिला थोडंसं विचारातून बाहेर काढतो आणि म्हणतो, अगं आई ब्रेड दे ना. तर आता मानिनी विचारातून बाहेर येते आणि पार्थला ब्रेड देते. तर पार्थ तिला विचारतो, अगं आई पण काय झालं, कसला विचार करतेस? तर मानिनी आता त्याला म्हणू लागते, अरे पार्थ काळजी वाटते रे तुझी, तू मनाने खूप साधा सरळ आहेस आणि तुझी फसवणूक होऊ नये असं वाटतं. तर पार्थ तिला म्हणतो, अगं आई माझी फसवणूक कोण करणार आहे, तू खूप विचार करतेस आणि तुम्ही आई लोकं पण ना काही पण विचार करता. तर तेव्हा मानिनी म्हणते, कारण ना आम्हा आई लोकांना काळजी वाटते मुलांची, मुलांना त्रास झालेला आम्हाला नाही आवडत. अरे पार्थ तू आधीच ना खूप सहन केलेला आहेस. तर पार्थ म्हणतो, पण आता खुश आहे गाई, आणि जरी खुश नसलो ना तरी सुद्धा काव्या आहेत आणि काव्याला पाहिल्यानंतर ना माझ्या ओठांवरती 70 mm एवढी स्माईल येते, असं म्हणून तो परत हसू लागतो. तर आता मानिनी थोडंसं शंकेने आता पार्थची चौकशी करू लागते, विचारते, पार्थ तुमचं कसं चाललंय, म्हणजे तुझं आणि काव्याचं, म्हणजे सगळ्यांच्या समोर सगळं काही नीटच आहे, पण I think बेडरूममध्ये काव्या भांडत असते ना तुझ्याशी, असं ती काही विचारून आता पार्थचा अंदाज काढू लागते. आणि आता या दोघांच्या मधलं बोलणं चालू असतं. तर इकडे परत आता युगचा सीन त्यांनी दाखवलेला आहे आणि युगला आता थोडासा पश्चाताप होत असतो. तो स्वतःशी म्हणत असतो, मी खूप चुकीचं वागलो नंदिनी वहिनीशी आणि जीवादादा म्हणत होता ना तसं मी नीट बोलायला हवं होतं तिच्याशी, पण मी बोललो सुद्धा असतो तिच्याशी, पण ती जर ना जास्त आत खोलवरती शिरली असती ना तर माझीच वाट लागली असती, म्हणूनच मी नाही बोललो. आणि असं तो स्वतःशी बोलत असतो. इतक्यातच आता रम्याने जे काही ठरवलेलं असतं तसंच ती वागायसाठी तिथं आता युगच्या खोलीमध्ये मुद्दामूनच येते. आणि तेव्हा ती तिथे आल्यानंतर युग तिला विचारतो, अगं ये रम्या तू माझ्या खोलीमध्ये काय करतेस? तर तेव्हा रम्या त्याला म्हणते, अरे काय नाही रे, मी लादी पुसायसाठी आले होते. तर युग तिला म्हणतो, अगं हे लादी वगैरे जे काही पुसायचं आहे ना ते नंतर कर. तर तेव्हा रम्या त्याला म्हणते, अरे नंतर नंतर नको रे बाबा, मामीला जर कळालं ना तर ती मला शिक्षा म्हणून अजून 4 कामं देईल. अरे मी फार वेळ नाही घेणार, मी पटपन आवरेन, प्लीज प्लीज. तर तेव्हा युग तिला म्हणतो, बरोबर ठीक आहे, जास्त वेळ लावू नकोस उगीच आणि पटपट कर. तर रम्या युगला म्हणते, युग तू जरा बेडवरती बसशील का, मी पटपट हे सगळं काही आवरून घेते. तर तेव्हा आता युग बेडवरती बसतो. तर रम्या आता लादी पुसत असताना मधून मधून युगकडेच बघत असते आणि एकदमच ती हळू आवाजात म्हणते, नंदिनीला सॉरी म्हणावं लागलंच ना? तर तेव्हा आता युग रम्यावरती जोराने चिडतो आणि म्हणतो, अगं ये रम्या. तर तेव्हा रम्या आता त्याला काही बोलू देत नाही, म्हणते, अरे तसं नाही रे, मी जीवा तुझ्यावरती जेव्हा ओरडत होता ना तेव्हा मी तिथंच काम करत उभी होते, तेव्हा कानावर पडलं माझ्या म्हणून मी बोलले. आणि मला फक्त इतकंच म्हणायचं होतं की तू इतक्या महिन्यांनी ना हॉस्टेलवरून घरी आलेला आहेस, अरे पण तरीही कशी वागणूक मिळते तुला? तर तेव्हा युग तिच्यावरती ओरडतोच, म्हणतो, अगं त्याच्याशी तुला काय करायचं आहे ग, तुझं गपचूप काम कर आणि निघ इथून. तर रम्या अजून पण काही थांबत नाही, म्हणते बरोबर ठीक आहे, पण मी अरे लहानपणापासून ना तुझा आणि जीवाचा बॉन्ड बघतच मोठी झालेली आहे म्हणून बोलले, नाहीतर मला काय करायचं आहे. अरे जीवा तुझ्यासाठी ना मामाशी भांडायचा आणि सारखं तुझी बाजू घ्यायचा, हो का नाही? पण आता बायको आल्यावरती बघ ना कसा वागतोय तुझ्याशी.
असं सर्व काही बोलून आता ती युगच्या मनामध्ये नंदिनीच्या बद्दल राग निर्माण करायचा प्रयत्न चालू करते. आणि आता परत त्यांनी इकडे पार्थ आणि मानिनीचा सीन दाखवलेला आहे. तर पार्थ मानिनीने असं विचारल्यानंतर पार्थ एकदम मानिनीच्या थोडंसं जवळ जातो आणि एकदम हळू आवाजात तिला म्हणतो, सासू मूड ऑन झालाय हा, असं म्हटल्यानंतर मानिनी त्याला एक फटका मारते. तर पार्थ मोठ्याने हसू लागतो आणि मानिनी म्हणतो, अगं तुझी सासू म्हणजे माझी आजी, काय म्हणायची आठवतंय ना? ज्या नवरा बायकोंच्यामध्ये भांडण होत नाही ते नवरा बायकोच नाहीत. अगं आमचं नातं सुद्धा तसंच आहे ना गं, आणि खूप विचार करतेस तू आई, असं तो सर्व काही सांगत असताना आता काव्या तिथून गडबडीने मागून निघून चाललेली असते. तर पार्थ तिला थांबवतो आणि विचारतो, अहो कलेक्टर मॅडम काय कुठे कुठे चाललाय? तर तेव्हा काव्यासुद्धा त्याला चेष्टे चेष्टेत बोलू लागते, म्हणते म्हटलं जरा जावं बाहेर, बघावेत राज्याचे हाल हवाल. तर तेव्हा पार्थसुद्धा आता तिच्या समोर जाऊन उभा राहतो आणि म्हणतो, शहराचे हाल हवाल बघायसाठी तुम्हाला एक रथ लागेल ना, रथरूपी माझी गाडी बाहेर उभीच आहे आणि मी तुमचा सारथी म्हणजे ड्रायव्हर बनून येईन, चला चला. तर तेव्हा आता काव्या त्याला म्हणते, नाही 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 नको. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, अहो चला ना, मस्तपैकी किशोर कुमारांची गाणी ऐकत जाऊयात आणि पावसामध्ये ना किशोर कुमारांची गाणी ऐकत जाण्याची मजाच काही वेगळी आहे, चला चला. तर तेव्हा आता काव्या त्याच्यावरती जरासं ओरडते, म्हणते नको, आणि मी नको म्हटलं ना तुम्हाला, मी क्लासला जातच नाही आहे ना. तर तेव्हा पार्थ म्हणतो, अहो मग काय हरकत नाही, तुम्ही जिथं चाललायत ना तिथं जाऊयात आपण. तर तेव्हा आता काव्या मनातल्या मनात बोलू लागते, म्हणजे ती पार्थचं घड्याळ दुरुस्त करायसाठी चाललेली असते आणि त्याला ते काही सांगायचं नसतं. ती मनातल्या मनात म्हणते, आता कसं सांगू यांना, मी यांचंच घड्याळ दुरुस्त करायला चालली आहे आणि यांच्यासोबत जर गेले तर यांना सरप्राईज कसं देणार. तर पार्थ आता तिला म्हणतो, चला झाला विचार करून झाला ना, चला आता आपल्याला जायचं आहे. तर तेव्हा काव्या म्हणते, नाही नाही मी जाते माझं मी, असं म्हणून ती पुढं चाललेली असते. तर पार्थ आता एकदम लहान मुलासारखं तिच्या समोर करू लागतो, म्हणतो ऐका ना येतो ना मी. तर काव्या म्हणते नाही नाही म्हणजे नाही. तर पार्थ परत परत प्लीज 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 म्हणत असतो आणि काव्या परत परत नाही हो नाही हो म्हणत असते. आणि इतक्यातच काव्याचा मोबाईल वाजतो आणि आता हे सगळं काही मानिनी तिथे बसून बघत असते, मागे मागे वळून सारखं सारखं बघत असते. आणि ती आता मनातल्या मनात म्हणते, पार्थ सारखं सारखं मागं लागलाय तिच्या, मी सोडतो सोडतो म्हणून, तरीसुद्धा काव्या सारखी सारखी नकार का देते? असं कुठं जायचंय काव्याला की तिला ना आता पार्थ तिच्या बरोबर नकोय, असं म्हणून तिच्या शंकेला अजून स्वतःच ती खत पाणी घालून घेते. तर तेव्हा आता काव्या फोनवरती बोलता बोलता म्हणते, हो हो मी येते येते, आलेच आलेच मी, असं सांगून ती फोन ठेवून देते आणि पार्थला म्हणते, हे बघा पार्थ मला निघावं लागेल आणि नाही माझी मी निघते, असं म्हणून ती आता मानिनीला सुद्धा म्हणते, मानिनी काकू बाय बाय, असं म्हणून ती आता तिथून निघून जाऊ लागते. तर पार्थ आता तिला म्हणतो, सावकाश जा सावकाश जा. तर काव्या हो हो असं म्हणत तिथून निघून जाते. तर तेव्हा आता मानिनी पार्थला म्हणते, आता पाणी पी जरा, नाश्ता केलास पाणी पिला नाहीस, लगेच धावलास तिच्या मागे का तहान ही हरपली आहे तिच्या मागे.
असं ती म्हणत असते. तर पार्थला ते काही कळत नाही आणि अजूनसुद्धा पार्थ काव्याचाच विचार करत असतो. तिला मानिनीला म्हणतो, अगं काव्या नाश्ता न करताच गेल्यात गाई. आणि मित्रांनो, अशातच आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या आता बाहेर अनिशाला भेटलेली असते आणि ते दोघे मस्तपैकी कॉफी वगैरे एन्जॉय करत असतात. तर तेव्हा काव्याने सांगितल्यानंतर अनिशाला तर आश्चर्यच वाटतं आणि अनिशा काव्याला म्हणते, अगं तू पार्थचं घड्याळ रिपेरी करायला गेली होतीस आणि मला सगळं दिसतंय, मांजरीच्या ना म्यावम्यावचा सूर हळूहळू बदलतोय, असं म्हणून ती तिला फटके मारत असते. तर तेव्हा काव्यासुद्धा खुश होत असते. तर आता इकडे घरामध्ये वसू आणि रम्या दोघेसुद्धा मिळून जीवाला उकसवायचा प्रयत्न करत असतात. तर रम्या म्हणजे जीवा टेबलवरती बसलेला असतो आणि रम्या वसूला मुद्दामून विचारते, अगं आई किती लोकांचा स्वयंपाक करायचा आहे गं? तर तेव्हा वसू म्हणते, अगं तू, मी, मानिनी आणि मंजू. तर तेव्हा रम्या मुद्दामूनच हळू आवाजात म्हणते, अगं तू जीवाचं नावच नाही घेतलंस, असं तिने म्हटल्या म्हटल्या आता त्यांच्या युक्तीप्रमाणे लगेच जीवा रागारागाने उठून उभा राहतो आणि त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याबरोबर भांडू लागतो. तर तेव्हा आता त्या दोघांचं म्हणजे त्या तिघांचं भांडण चालू असतं. तर तेव्हा नंदिनी तिथं येते आणि जीवाचा चक्क ती हात पकडते आणि त्याला मागे खेचते आणि या दोघींना म्हणते, जीवांबद्दल काहीही वाकडं बोलण्याच्या आधी ना माझ्याशी बोलावं लागेल तुम्हाला, असं ती रागारागातच त्या दोघींच्याकडे डोळे मोठे करून बघत बोलत असते. आणि तिने जीवाचा हात मात्र घट्ट पकडलेला असतो आणि तेव्हा जीवाला सुद्धा त्या गोष्टीचं छान वाटतं आणि तो आपल्या हाताकडे बघत असतो. तर मित्रांनो, आता इथे तर नंदिनीचं प्रेम मात्र जीवावरचं वाढत असल्याचं दिसत आहे आणि दुसरीकडे सुद्धा काव्याचं प्रेम पार्थवरचं वाढत असल्याचं दिसत आहे आणि बहुतेक आता या दोघांचा खुललेल्या प्रेमाचा भाग आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.